नमस्कार, मी मिलिंद बल्लाळ, ठाणे वैभवमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजचा जो विषय घेतला आहे तो अर्थातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या ठाण्यात सोमवारी झालेल्या संयुक्त प्रचार सभेचा आहे. या सभेला खूप चांगली गर्दी जमली होती, परंतु पुन्हा एकदा प्रश्न निर्माण होतो की गर्दी आणि त्याचं मतात होणारं रूपांतर या विषयावर चर्चा सुरू झालेली आहे. तसं पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मुंबईतली सभासुद्धा तिलाही चांगला प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे ठाण्यात सुद्धा मिळणं स्वाभाविक होतं, कारण ठाणे तर शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यांचा इथे प्रभाव क्षेत्र आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. मग ही गर्दी नेमकी कोणाची होती? आमच्या मते दोघं ठाकरे बंधूंना एकत्र बघण्याची एक प्रचंड उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला अजूनही आहे, कुतूहल आहे आणि त्याच्यामुळे ह्या दोघांना बघण्यासाठी एक फार मोठा क्राऊड, गर्दी येत असते. त्यामुळे कालच्या गर्दीमध्ये त्या कुतूहलाचा एलिमेंट जो आहे, कुतूहलाचा जो भाग आहे तो खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्यामुळे ती सगळी गर्दी जमा झाली होती. अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याबद्दल कुतूहल सर्वात जास्ती कोणाला असणार आहे? ज्यांचं बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम आहे, ठाकरे कुटुंबियांवर प्रेम आहे, तीच मंडळी जास्ती येणार होती. त्याच्यामुळे गर्दीचं रूपांतर मतात कसं होईल जेव्हा हा विषय येतो तेव्हा नॅचरली ही सगळी गर्दी ही मुळातच शिवसैनिकांची होती, बाळासाहेब ठाकरे यांवर प्रेम करणाऱ्या लोकांची होती, उबाठाची लोक असतील, मनसेचे लोक असतील आणि त्याच्यामुळे ते त्यांचे मतदार ऑटोमॅटिकली स्वाभाविक होतात. जी गर्दी नव्हती किंवा असेही बरेच लोक असतील की जे सभेला काल आले नाही, परंतु थेट प्रक्षेपणामुळे ते आपापल्या घरी हे बघत असणार, त्याच्यामुळे त्यातही त्यांचे काही मतदार असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे गर्दीचं एकूण किती मतं मिळतील या दोन्ही पक्षांना किंवा महाआघाडीला हे खरंच सांगणं फार अवघड आहे. परंतु ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर विचार केला तर साधारणपणे उद्धव ठाकरे असोत, राज ठाकरे असोत, हे गेले 2-3 सभांमध्ये ज्या पद्धतीचं भाषण करतायत त्या भाषणामधले काही मुद्दे खरोखरच गांभीर्याने घेण्यासारखे आहेत. विशेषतः अदानी उद्योग समूहाबद्दल त्यांनी मांडलेले काही आक्षेप हे मराठी माणसाच्या काळजाला जाऊन भिडणारे आहेत. त्यांना असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्यावर अन्याय होत आहे. तो एक भाग जर आपण पाहिला आणि दुसरं डेफिनेटली भावनिक आव्हान जे ठाकरे बंधू करतायत की मराठी माणसांनी आता एकजूट दाखवली नाही तर त्यांच्यासाठी ही शेवटची निवडणूक होईल, अशा पद्धतीचं भावनिक आव्हान सुद्धा आहे. त्याच्यामुळे एकीकडे मराठी माणसांच्या मनातला राग, त्याला एक प्रकारचा दिलेला आवाज हा एक त्या गर्दीतलं मतांमध्ये रूपांतर होण्यासाठी उपयोगी पडू शकतं आणि दुसरं डेफिनेटली भावनिक आव्हान जे केलेलं आहे तर त्याचं सुद्धा रूपांतर मतांमध्ये होऊ शकतं. आता विषय टायमिंगचा आहे. खरं म्हटलं तर राज ठाकरे आणि टायमिंग हा फार महत्त्वाचा विषय आहे, कारण की राज ठाकरे यांचा टायमिंग सेन्स खूप चांगला आहे राजकारणातला. परंतु ह्या वेळेला मात्र थोडंसं गडबड झालेली दिसते अशी, आणि ती अशी की साधारणपणे बघा जुलै महिन्यात ही दोघं भाऊ एकत्र आले, त्यामुळे जुलैपासून साधारण पुढे 5 महिने तुम्हाला कल्पना होती की निवडणुका कधीही लागणार आहेत. त्या दृष्टिकोनातनं तुम्ही जिल्ह्या जिल्ह्यातनं जाऊन किंवा ठाणे MMRचं जर तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन तिथे फोकस ठेवायचा होता तर सगळ्या शाखांमध्ये जाऊन तुम्ही त्या पद्धतीची एक जी जमीन तयार करावी लागते, नांगरावी लागते, कसावी लागते, ती तशा पद्धतीची कसल्या गेली नाही. हा एक त्यातला फार मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे पीक चांगलं येईल, परंतु ते किती त्या पिकात धान्य असेल किंवा त्याचा जो दाणा असेल तो मतांचा दाणा किती तयार झाला असेल हे सांगणं खरोखरच कठीण आहे. हे 5 महिने जर ह्या ठाकरे बंधूंनी वाया घालवले नसते तर किंबहुना ह्या गर्दीचं रूपांतर 100% मतांमध्ये झालं असतं असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. ठाण्यामध्ये डेफिनेटली ही निवडणूक किंवा ही कालची सभा जी होती ही महत्वाचीच होती, कारण की एकनाथ शिंदे यांच्या अंगणात येऊन, आता एकनाथ शिंदेच्या अंगणात येऊन असं म्हटलं तर शिवसेनेच्या लोकांना थोडासा उबाठाच्या लोकांना त्याचा आक्षेप वाटेल, कारण की हे अंगण जे आहे हे मुळात एकनाथ शिंदेना आम्ही दिलंच नाही अशा पद्धतीचा त्यांचा सुद्धा एक विचारधारा आहे. परंतु अशा संपूर्णपणे एकनाथ शिंदेच्या आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दारात येऊन अशी सभा घेणं हे थेट चॅलेंज देण्यासारखं होतं शिंदेना. त्याच्यामुळे तिला संपूर्णपणे प्रतिष्ठापणा लावली होती मनसैनिकांनी आणि शिवसेनेच्या नेत्यांनी, उबाठाच्या नेत्यांनी, आणि ही सभा यशस्वी करून दाखवलेली आहे. परंतु एकनाथ शिंदे हे सुद्धा अशा पद्धतीची सभा जेव्हा होते तेव्हा अधिक सतर्क होतात. शिवसेना अधिक सतर्क झालेली आहे, किंबहुना भारतीय जनता पक्षाबरोबर राहून त्यांना सुद्धा इलेक्शन मोडमध्ये पटकन जाता येतं. त्यांच्याकडे शाखांची अजूनही जाळं आहे. बऱ्यापैकी उबाठा आणि मनसेची संघटनात्मक बांधणी जी आहे ती शिवसेना फुटल्यानंतर थोडी वीक झाली होती, कमकुवत झाली होती. वेरएज एकनाथ शिंदे यांच्याकडे ती ताकद सुद्धा आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे अशा पद्धतीची गर्दी जेव्हा होते तेव्हा त्याच्यावर ते मात करू शकतील. आणि एक राज ठाकरे यांच्यासारखा नेता जो आहे, जो वक्तृत्व चांगलं आहे, अलीकडे उद्धव ठाकरे आक्रमक झालेले आहेत, परंतु ओव्हरऑल सभा घेण्याचं जे प्रमाण आहे राजकीय पक्षांचं हे कमी कमी होत चाललेलं आहे, कारण की त्यांना निश्चित समजलेलं आहे की ती गर्दी आणि ॲक्च्युअल मतदानाचा काही संबंध नसतो. परंतु राज ठाकरे यांची जादू किंवा उद्धव ठाकरे यांनी केलेलं भावनिक आवाहन ह्यांचा काय परिणाम होतो ठाण्यामध्ये ते बघणं फार कुतूहलाचं ठरणार आहे. बघूया आता काय होतंय, कारण की आता जेमतेम 48 तास राहिलेले आहेत मतदानाला आणि मतदार जो आहे तो गेले 15 दिवसांपासून सगळा जो प्रचार सुरू होता तो प्रचार, त्या नेत्यांनी केलेली भाषणं, सगळ्यांचे जाहीरनामे यांचा शांतपणे विचार करेल आणि योग्य माणसाला मतदान करेल अशी अपेक्षा आहे. तुमचं सुद्धा काही मत असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्हाला तुमचं मत जाणून घ्यायला आवडेल. धन्यवाद.